जिल्हा हादरला! बापाकडून स्वतःच्या मुलीला दिवस, राक्षसी कृत्याचा थरकाप. गोंदिया जिल्ह्याला थरकावून टाकणारी घटना, मानवतेवर पापाचा काळा डाग उमटवणारी. घराच्या चार भिंतींमध्ये वाढलेलं राक्षसी रूप अखेर उघड झालंय. SadakArjuni तालुक्यात एका नराधम पित्यानं स्वतःच्या 15 वर्षीय मुलीचं आयुष्य चिरडून टाकलंय. ज्यावर संरक्षणाची जबाबदारी त्याच बापाच्या हातून मुलीवर झालेला हा घात, हा बाप की हैवान, जिल्हाभरातून असा धगधगता सवाल उपस्थित होतोय. जिल्ह्यातून आता एकच आवाज उठतोय, या नराधमाला फाशी द्या. धक्कादायक घटना. आई 10 वर्षापासून माहेरी, घरात मुलगा, मुलगी आणि आरोपी त्याच्या आईसोबत राहत होते. लहान असल्यानं मुलगी बापासोबतच झोपायची आणि त्याच संधीचा फायदा घेत बापाच्या रूपातील राक्षस जागा झाला. वारंवार अत्याचार, दडपशाही, भीती, मुलीचे आवाज, मुलीचे अश्रू सगळं या नराधमानं गिळून टाकलं. काही महिन्यांनी मुलीच्या पोटात वेदना वाढल्या. गोंदिया महिला रुग्णालयात तपासणी केली असता डॉक्टरही हादरले. मुलीला दिवस गेले होते. कायदेशीर पाऊल. या घटनेची माहिती तातडीनं डुग्गीपार पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी आरोपीला ताबडतोब गजाआड केलं. आरोपीवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्ह्यांची नोंद करण्यात आली. संपूर्ण तपास सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी पोलीस निरीक्षक गणेश वनारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पवार. जिल्ह्यात संतापाचा स्फोट. ही घटना बाहेर पडता जिल्हाभर संतापाचा ज्वालामुखी पेटला. लोकांच्या मनात एकच सवाल, असा नराधम बाप कसा? आणि सर्वांचं एकच ठाम आवाज, अशा राक्षसाला फाशीच हवी.
दिनांक 9/11/2025 रोजी एका 14 वर्षीय अल्पवयीन पीडितेने तिच्या बापाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याबाबत तक्रार दिल्याने त्यावरून पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून कलम 64(2) MJF सह कलम 6 बाललैंगिक अत्याचार अधिनियमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपी बापाला अटक करण्यात आली असून दिनांक 21पर्यंत त्याला PCR असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत ओके, गोंदिया, ArjuniMorgaon.